नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा पार पडतोय आणि आत्ता रेड कार्पेटवर एंट्री झाली आहे रुपालीची आणि मस्त छान काहीतरी वेअर करून आली आहे. खूप सुंदर दिसतेस रुपाली. काय आहे आजचं स्टायलिंग?
अम, प्रणिता जी राईट नॉटची डिझायनर आहे, तिने हा कॉस्ट्युम डिझाईन केलेला आहे. पुण्याची आहे ती. सो ट्रेडिशनल विथ ट्विस्ट अस अशी थीम होती. सो आम्ही विचार केला की काय करायचं. सो हा असा एक कॉस्ट्युम तिने तयार केला. बरं, तिचं असं म्हणणं होतं की प्रत्येक आर्टिस्टची एक सिग्नेचर असते तिच्या स्टायलिंगच्या वेळेला किंवा तिने ती जे काही कॉस्ट्युम वेअर करते. सो तिचं असं म्हणणं की रुपालीची एक सिग्नेचर आपण ठेवूया जी अशी ही वेल असेल. म्हणजे जर तुला आठवत असेल, पिंक साडी जेव्हा मी ज्या वे वर्षाला मला ग्लॅमरस मिळालं होतं त्यावेळेला सुद्धा तिने असं लांब पल्लू ठेवला होता. सो तिचं असं म्हणणं होतं की आपण ते एक एक ती सिग्नेचर ठेवूया. सो अशा पद्धतीने हा लुक तयार झाला.
पण कुठेतरी असं छान वेगळं जेव्हा एक्सपेरिमेंट करतो तेव्हा कुठेतरी कॅरी करायला कठीण जातं का इझी जातं आहे, काय सांगशील? म्हणजे जे काही प्रेक्षक असतात त्यांना असं वाटतं की ठीक आहे, म्हणजे रेड कार्पेट लुक आहेत, पण कॅरी करताना कसं करायचं?
नाही नाही, असं काही कठीण वगैरे जात नाही डेफिनेटली आपण, कारण तो त्याचं ट्रायल झालेलं असतं, सगळं झालेलं असतं. सो काही कठीण जात नाही. हां, फक्त काही प्रेक्षकांना ती बघायची सवय नाही आहे. मला असं वाटतं की माझी रिक्वेस्ट आहे प्रेक्षकांना की आपण हिंदीच्या कलाकारांना या अशा सगळ्या अटायर्समध्ये बघतो. मराठी कलाकारसुद्धा जेव्हा असं काहीतरी प्रयत्न करतात तेव्हा त्यांचं कौतुक करा, त्यांना अप्रिशिएट करा, त्यांना प्रोत्साहन द्या. उगाच ना टिप्पण्या करून आणि असं उगाच अशा पद्धतीचं काही करण्यात अर्थ नाही, कारण खूप मेहनत असते या सगळ्या गोष्टींमध्ये. म्हणजे प्रणिताचं सांगायचं तर त्याची आजी खूप सिरियस आहे, म्हणजे तिला कधीही फोन येऊ शकतो आणि ती कधीही मुंबईतनं पुण्याला पळू शकते. अशी सिच्युएशन असताना सुद्धा तिने हे सगळं करणं, त्याच्यानंतर त्याच्याबरोबरची जी टीम असते, मग माझी मेकअप आर्टिस्ट असू दे, हेअर ड्रेसर असू दे, ह्या सगळ्यांची खूप मेहनत असते. कलाकार म्हणून माझी खूप मेहनत असते. सो मला असं वाटतं की जसं आपण हिंदीच्या कलाकारांना अप्रिशिएट करतो त्यांच्या रेड कार्पेटच्या लुक्समध्ये, मग ते कोलॅज करून मग त्याचे आपण रेप्लिकास बनवतो वगैरे सगळं खूप छान आहे. तसं मराठी कलाकारांचं सुद्धा करा, खूप आनंद होईल आम्हाला. तुमच्यासाठीच करत असतो आम्ही हे सगळं.
नक्कीच. बरं, मालिका संपली आहे पण प्रेक्षक कुठेतरी अजूनही संजनाला विसरलेले नाहीयेत. सो आता पुन्हा एकदा कमबॅक करायचा कधी विचार आहे रुपाली तुझा?
लवकरच, लवकरच, कारण मलाही जास्त वेळ वाट बघायची नाहीये. सो लवकरच.
ओके, पण कुठेतरी पुन्हा हा वॅम कॅरेक्टर कॅरेक्टर साकारायचा आहे की आता काहीतरी वेगळं ट्रायआउट करायचा प्रयत्न करणार आहे?
जे येईल ते, असं नाही आहे की काही पर्टिक्युलर हेच करायचं आहे असं नाही, पण ऑफकोर्स जर निगेटिव्हसाठी विचारण्यात आलं तर मा माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग असेल ते, की आता हे दिलेलं आहे प्रेक्षकांना तर आता अजून काय करू शकते. म्हणजे मी संजनाला ब्लर कर करणं माझ्यासाठी खूप जास्त प्रायोरिटीचं असेल आणि ते ब्लर करून नवीन जी कोणती भूमिका असेल ती लोकांच्या मनात तशा पद्धतीने रुजवणं, त्याच्यामुळे माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग असेल.
नक्कीच. आणि मालिका संपून काहीच महिने झालेत, पण आज पुन्हा एकदा नव्याने सगळ्यांना भेटली असेल. कोण कोण भेटलाय, कोणाची खूप दिवसांनी भेट झाली आणि गप्पा झाल्या?
सगळेच रिहर्सलच्या वेळेला भेटले होते, त्याच्यामुळे सगळ्यांनाच भेटून मजा येते परत, कारण नवीन नवीन पण सदस्य एंटर झालेले आहेत, त्याच्यामुळे खूप छान वाटतं सगळ्यांना भेटून. अगं
आणि रुपालीची सध्याची फेवरेट मालिका कुठली आणि कुठल्या अ, अभिनेत्रीला सध्या तुला बघायला आवडते स्क्रीनवर?
वॅम्पमध्ये मी सांगेन तुला, वॅम्पमध्ये मला अम, ऐश्वर्याला बघायला आवडतं, अ, घरोघरी मातीच्या चुलीमधल्या. So I am looking forward या वर्षीचं वॅम्पचा पुरस्कार, I am praying आणि अ, मला असं वाटतं की ऐश्वर्याला मिळावं, but let's see.
Thank you so much Rupali आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.